माझ्या नवऱ्याला सुशील हगवणेंना यामध्ये गोवण्यात आलं. मी अजितदादांची भेट घेणार, पती आणि सासऱ्याच्या अटकेवर वैष्णवीच्या जावेची प्रतिक्रिया. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचे माजी पदाधिकारी असलेल्या राजेंद्र हगवणे आणि कुटुंबियांच्या त्रासाला कंटाळून त्यांची सून वैष्णवी हगवणेने टोकाचं पाऊल उचललं. जमीन खरेदी करण्यासाठी पैशाची मागणी केल्यानंतर ते न दिल्याने वैष्णवीचा शारीरिक व मानसिक छळ करून तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी पती, सासू, ननंद यांना पोलिसांनी अटक केली. मात्र सासरा आणि दीर फरार होते. त्यांना पकडण्यात पुणे पोलिसांना यश आलं. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर राजेंद्र हगवणे आणि दीर फरार सुशील हगवणे यांना अटक करण्यात आली. पोलिसांच्या या कारवाईनंतर आता हगवणे घरातील मोठी सून मयुरी हगवणेची प्रतिक्रिया समोर आली आहे. वैष्णवी आत्महत्या प्रकरणात माझ्या नवऱ्याला सुशील हगवणे यांना गोवण्यात आलंय. माझा नवरा सुशील हगवणे याचा या प्रकरणाशी काही संबंध नाही. मी लवकरच ajitpawar यांची भेट घेणार आहे. मी दाखल केलेल्या गुन्ह्यात कारवाई झाली असती तर वैष्णवी आज आपल्यात असती. जालिंदर सुपेकर यांच्या नावाची धमकी दिली जात होती. निलेश चव्हाण गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे, अशी माहिती देखील मयुरी हगवणेंनी दिली आहे.
लावून आपण प- पटकन त्यांना कसं ताब्यात घेता येईल ते बघू, किंवा पोलिसांची याच्यामध्ये साथ होती दोघांची आणि तुमच्या मीडियाची पण सगळी साथ होती, त्यामुळे ते लवकर हाती आले.
चालेल, हां. हम्म, हम्म. हम्म.
आता पोलीस जे काही गुन्हा झालेला आहे त्याची विचारपूस करून ते योग्य ती कारवाई करतील.
सात दिवस झाले, सात दिवस ही लोक फरार होती आणि सात दिवसानंतर काल दादा बोलल्यानंतर खरं तर त्यांच्यावरती कारवाई झाली. अं, कुठेतरी त्यांना बचाव, त्यांचा बचाव होत होता असं वाटतंय या सगळ्या सात दिवसांमध्ये?
नाही, असं तरी नाही वाटत तुम्हाला की बचाव त्यांचा होत होता.
हम्म.
म्हणजे त्यांचे मी पाहिलं जसं की त्यांचे फ्रेंड सर्कल वगैरे त्यांना साथ देत होती, त्याच्यामुळे पण त्यांचा कदाचित बचाव झालेला असेल.
हम्म. या प्रकरणामध्ये तुमचे पती सुशील हगवणे त्यांना देखील अ, अटक करण्यात आलेली आहे. मात्र तुम्ही अ, काल ज्या पद्धतीने त्यांचा बचाव करून किंवा तुम्ही तुमचं म्हणणं होतं की त्यांना त्यांच्याकडनं कुठलाही त्रास तुम्हाला नव्हता, मग या प्रकरणामध्ये त्यांना गोवण्यात आलं असं काही वाटतंय तुम्हाला?
हो, नक्कीच. कारण की आता पोलिसांमध्ये ते म्हणजे आलेलेच आहे, अटक झालेलेच आहे, तर त्यानुसार सगळे त्यांची विचारपूस केली जाईल आणि जो काही योग्य ते त्यांच्यावरती कारवाई दोघांवरती केली जाईल.
काय कारवाई व्हावी आता अशी अपेक्षा आहे? कारण की अटक तर झाली, पण या पुढच्या काळामध्ये काय शिक्षा व्हावी, कारवाई काय व्हावी?
म्हणजे ज्यांनी ज्यांनी त्रास दिला तिला, म्हणजे ते त्यांना जन्मठेपेची शिक्षा ही मी कालच म्हटले की जन्मठेपेची शिक्षा ही झालीच पाहिजे त्यांना.
हम्म.
दुसरी गोष्ट की सगळं अगोदर केलं असतं, म्हणजे पोलिसांनी कारवाई केली असती, अटक केली असती तर हे झालं नसतं असं वाटतंय का? म्हणजे लवकर कारवाईच्या प्रकरणात व्हायला पाहिजे, कारण तो पण गुन्हा दाखल केला होता पोलीस.
हो, नक्कीच. मी म्हणेल की जर माझे मिस्टर असते तरी त्यांनी लवकर म्हणजे त्यांनी फरार न होता लवकर त्यांनी समोर येऊन जर सांगितलं असतं की हे काय माझा संबंधच नाहीये याच्यात वगैरे, नक्कीच आज त्यांना म्हणजे ते याच्यातून बाहेर पडले असते किंवा अटक नसते झाली.
हम्म, हम्म.
म्हणजे जे जे मेन सूत्रधार आहे ते तर म्हणजे मीडिया समोर आलेलेच आहेत चौघेजण.
Bureau report, S B N Marathi, Pimpri.